तुम्ही साबुदाणा वडा तर खूप वेळा पाहिला असेल आणि तुम्हाला आवडतही असेल. अशा प्रकारे साबुदाणा वडा तर खूप वेळा ट्राय केला. आज चला वेगळ्या पद्धतीने साबुदाणा वडा बनवूयात. हा नाही बरं का, तो दुसरा दाखवते. तर हे बघा, हा माझ्या म्हणजे अशा डोक्यामध्ये असं थॉट आलं होतं की आज वेगळी अशी साबुदाणा वड्याची रेसिपी पाहायची आहे, म्हणजे करायची आहे मला. तर मग म्हटलं चला तुमच्याबरोबर पण ती शेअर करावी. तर मस्त अशी झाली होती, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, दोन कप मी इथं साबुदाणा आहे तो भिजत ठेवला होता रात्री आणि सकाळी ही रेसिपी बनवते. तर छान असा साबुदाणा भिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी तीन मीडियम साईजचे उकडलेले बटाटे टाकलेत. आता ह्याला छान मॅश करायचे आहे आपल्याला, पण त्याच्या अगोदर मी इथं मी मिरची घातली आहे, मीठ घातले आणि शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याच्या कूटचा मी खूप अशी पावडर पण केलेली नाही, मीडियममध्येच ठेवलं होतं. जास्त पण असं हे नाही, फक्त दरदर म्हणतो ना आपण तशा प्रकारे ह्याची पावडर करून घेतली. तीन चार चमचे घातले आणि मिरची आहे ती तुम्ही अशी त्याची भरड पण घेऊ शकता. आपण असं थोडासा कट केलेल्या मिरच्या टाकल्या ना म्हणजे साबुदाणा वडा अजून छान दिसतो म्हणून मी असं टाकलंय. आणि ह्याच्या जागेवर तुम्ही तिखट मिरची पण घेऊ शकता. खूप लोक कोथिंबीर खातात, जिरे खातात, काळी मिरी खातात उपवासाला, पण आमच्या इथं चालत नाही म्हणून मी घातलं नाही. पण जर उपवासाला नसेल बनवायची ही रेसिपी तर काळी मिरीची पावडर नक्की घाला, अजून टेस्ट खूप वाढते. तर इथं बघा हे आपलं पीठ छान असं मळून झालंय साबुदाणा वड्याचं. आता काय करायचं, एक आईस्क्रीमचा स्कूप घ्यायचा आहे किंवा ते नसेल ना तर कुठल्याही सेम आकाराच्या आपल्याला दोन पॅट्या बनवायच्यात म्हणून मी आईस्क्रीमचा स्कूप वापरलाय, म्हणजे एक समान झाल्या पाहिजेत. आता जसं पुरणपोळीला आपण असा खड्डा करतो की नाही तशा प्रकारे हा खड्डा करायचा आहे. त्यात घट्टसर अशी साय घालायची, हा साई घालायची, ह्यानेच खूप मस्त अशी रेसिपी लागते बरं का. तर याच्यामध्ये माझ्या डोक्यात विचार आला होता की साखर पण घालू शकतो आपण साईमध्ये, पण परत विचार केला की हा साबुदाणा वडा तेलात फ्राय होणार आहे, मग ते तर घातल्यानंतर तो साखर मेल्ट होते, मग फाटायची शक्यता असते, म्हणून मी ते काढून टाकलं आणि फक्त साय घातली. आता त्याच जे आईस्क्रीमचा स्कूप आहे त्यांनीच मी अशी दुसऱ्या प्रकारची पॅटी म्हणू शकतो आपण तशा प्रकारे घेतलं आणि ह्याला साईडने असं छान कवर करून घ्यायचं, म्हणजे जी आतली साय आहे ती बाहेर येता कामा नये, कारण हा साबुदाणा वडा तेलात जाणार आहे. तेल अगोदरच गरम करायला ठेवलंय, सगळीकडून छान असं कवर करून घ्यायचं आणि हे मीडियम म्हणजे तेलावरती आपल्याला छान फ्राय करून घ्यायचंय. फक्त काळजी घ्या, साई टाकल्यानंतर सगळीकडून छान असं कवर झालं पाहिजे. तर तुम्ही म्हणता एवढी मेहनत करायची काय गरज आहे, डायरेक्ट आपण दह्याबरोबर तर खातोच की, पण कधीतरी असं काहीतरी वेगळं ट्राय करायला आवडतं ना, म्हणजे माझ्यासारखे काही जण असतात की त्यांना आगळं वेगळं ट्राय करायला आवडतं, म्हणून मी केले. जर तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा, नाही आवडली तर काही प्रॉब्लेम नाही. मग जसं आपण साबुदाणा वडा बनवतो तशा प्रकारे बनवून खा. बघा हे छान आपला दोन्हीकडून छान साबुदाणा वडा आपला छान फ्राय झालेला आहे. तर तुम्हाला आता मी दाखवते ह्याला तोडून, जसं लावा केकमधनं लावा निघतो ना तशा प्रकारे ही साई निघते. याच्यामध्ये अशी साखर टाकायची आणि मस्त एन्जॉय करायचं, दह्याची वगैरे काही गरज नाही, फक्त थोडीशी साखर टाका. ही रेसिपी मी लावा केक खाल्ल्यानंतर त्यावेळेस मी साबुदाणा वड वडा पण बनवत होते, तर त्यावेळेस मला ही सुचली म्हणून मी ही ट्राय केली. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही पाहू शकता आतनं खूप खूप मस्त आणि वरतून एकदम क्रंची अशी झालेली. तर जर आवडली तर नक्कीच बनवा. माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल खरंच धन्यवाद. खूप छान सपोर्ट मिळतोय, असाच सपोर्ट राहू द्या. परत भेटूयात मस्त अशा छानशा रेसिपीमध्ये. तर कुम कोणती रेसिपी पाहिजे ते पण मला कमेंट करा आणि मग भेटूयात परत. तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.